काय सांगाल आपल्याला जीवी मारण्याची धमकी आल्याचं सांगण्यात येतं नक्की काय घटना आहे आणि या संदर्भात आपण काय कारवाई केली परवा संध्याकाळपासनं तर काल संध्याकाळपर्यंत साधारण पाच वेळा एक अमेरिकेकडनं आणि दुसरे यू पी साईडकडनं जे ट्रू कॉलरवर आलं लक्षात अशाकडनं काही धमकीचे फोन आले ज्याच्यामध्ये दाऊदांनी छोट्या शकिलच्या नावाचा उल्लेख आहे त्यामुळे आपकी खेरणे आप मारणं आहे वगैरे अशा स्वरूपाचं ते बोलायचे मी त्यांना विचारलं आहे की माझा काय संबंध तो काय संबंध नाही बोलत आहे की आहे की आपको मारणं आहे आणि अशा स्वरूपाचा आदरणा संबंधही बोलत होते मला वाटलं की कुणी खोडसाळपणा करत असेल पण नंतर वारंवार फोन यायला लागल्यानंतर ला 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 मी पोलिसांना सूचित केलेलं आहे कोण असेल या सगळ्या पाठीमागे असं वाटतं आपलं मला असं वाटतं की मागच्या कालखंडामध्ये दाऊदच्या पत्नीशी माझे संबंध आहेत किंवा माझं बोलणं आहे अशा स्वरूपाचा एक दावा एका व्यक्तीनं केला होता मनोज काय नाव त्याचं होतं मनोज दांडे लक्षात नाही आता नाव त्याचं भंगाळे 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 मनोज भंगाळे नावाच्या एका ह्याने माझ्यावर असा एक, एक, एक आक्षेप घेतला होता की दाऊदच्या पत्नीशी माझं सातत्यानं संभाषण होतं आणि त्यावेळेस जे फोन कॉल दिलेले होते ते कराचीमधले होते था था ते ता ता अशा स्वरूपाचा फोन कॉल हा कदाचित अमेरिकेतलाही असू शकतो किंवा त्याच्यापैकी घोडसाळा पणही असू शकतो संगणकाने सॉफ्टवेअरचा वापर करून अशा स्वरूपाचे उद्योग करतात जे नावमेद करण्यासाठी की डीमॉरल्स करण्यासाठी अशा स्वरूपाचा उद्योग केलेला असावा असं मला प्रथमदर्शनी वाटलं परंतु वारंवार फोन आल्यानंतर मी पोलिसांना कल्पना देणं उचित समजलं म्हणून पोलिसकडे मी तक्रार केलेली आहे फोनवरती आपल्याला धमक्या दिल्या त्यांनी काही मागणी केली धमकी दिल्यानंतर माझ्याकडे कोणतीही मागणी त्यांनी केलेली नाही किंबहुना मी त्यांना म्हटलं की मेरा क्या काय संबंधात आहे कुछ कुसने बस आपण मारण चाहत आहे मला हो की आपण मारे कारण काही सांगितलं त्यांना काय समजा कुठलंही कारण त्यांनी सांगितलं नाही आणि मला वाटतं जाळत कुठली मागणी नाही कुठलं कारणही ना नाही याचा का अर्थ असा आहे की हा खोटसाळपणा असावा अशी गिद्दड धमकी असावी जिल्ह्याच्या किंवा राज्याच्या लेवलवरून अशी धमकी येऊ शकते का राजकीय विरोध म्हणून किंवा अन्य बाकी कुठूनही धमकी होऊ शकते अलीकडे काय सॉफ्टवेअर इतके डेव्हलप झाले की मुक्ताई नगराला बसूनही इंटरनॅशनल कॉल करता येतो फेक कॉल आणि त्यामुळे ह्याच्यामध्ये आत्ता बोलणं उचित होणार नाही पोलिसांच्या चौकशीनंतरच ह्याच्यामधलं तथ्य बाहेर येऊ शकेल